एक रंगी रंगुने मन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे हीच आमची प्रार्थना.
महाराष्ट्रातील ज्येष्ठ गांधीवादी स्वातंत्र्य सैनिक, राज्याचे पहिले स्थानिक स्वराज्य मंत्री, सोमवंशी क्षत्रिय समाजोन्नती संघाचे आद्य प्रवर्तक, संस्थापक आदरणीय लोकनेते स्वर्गीय अण्णासाहेब वर्तक यांच्या बहात्तराव्या पुण्यतिथीनिमित्त सामाजिक परिवर्तन व वैचारिक जागृती साधणाऱ्या व्याख्यानमालेचे आयोजन अण्णासाहेब वर्तक महाविद्यालय वसई येथे करण्यात आले होते. याप्रसंगी प्रमुख वक्ते माजी अध्यक्ष महाराष्ट्र व गोवा बार कौन्सिल, माजी सदस्य बार कौन्सिल ऑफ इंडिया, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट जयंतजी जायभावे हे उपस्थित होते. संविधान साक्षरतेशिवाय लोकशाहीचे सक्षमीकरण अशक्य या विषयावर त्यांनी आपले मौलिक विचार मांडले.
देशामधल्या शिक्षण संस्थांचा व्यापार झालेला आहे आणि अशा व्यापारामध्ये शिक्षणाचा पेशा ही संस्कृती जपणारी ही विद्यावर्धिनी संस्था आहे, त्याची मला पूर्ण कल्पना आहे. आणि म्हणूनच लॉ कॉलेज सुरू होण्याचा ज्यावेळेस आपला मनोदय पुढे आला त्यावेळेस देशाच्या पातळीवर संस्थेच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहिलो आणि लॉ कॉलेज झालंच पाहिजे असा आग्रह धरून सुप्रीम कोर्टाच्या अनेक निकालांची अडचण असताना हे लॉ कॉलेज आपल्या इथे सुरू झालं आहे. मी त्याला देखील शुभेच्छा व्यक्त करतो. मला आनंद आहे की मी गोखले एज्युकेशन संस्था या संस्थेचा माजी विद्यार्थी आहे, तिथला पदाधिकारी देखील आहे आणि ते जे काही रोपटं शंभर वर्षापूर्वी लागलं त्यामध्ये अण्णासाहेब वर्तकांचा आणि भाऊसाहेब वर्तकांचं फार मोठं योगदान गोखले एज्युकेशन संस्थेसाठी होतं. पण संविधानाचे खरे पुरस्कर्ते वकील आणि न्यायाधीश आहेत, त्यांनी समाजापर्यंत संविधानाचा विचार नेला पाहिजे. या जबाबदारीनं मी आपल्याला व्यासपीठाला आणि व्यासपीठाच्या समोरच्या लोकांना खात्री देतो की या चाळीस मिनिटामध्ये मी जे काही आपल्यासमोर मांडणार आहे त्याच्यातनं काहीतरी प्रेरणा आज या प्रेरणा दिवशी तुम्ही घेऊन जाल, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो.
या कार्यक्रमात विद्यावर्धिनी शिक्षण संस्था वसईचे अध्यक्ष माननीय विकासजी वर्तक यांनी अण्णासाहेबांचे थोडक्यात जीवनपैलू सांगितले.
आता अण्णासाहेब अण्णासाहेब हे तर माझे आजोबा. माझ्या जन्म झाला त्याच्यानंतर एक सात महिन्यांनी त्यांचं निधन झालं. पण अण्णासाहेबांचं हे कर्तृत्व हे काही वेगळंच होतं. टिळकांच्या मृत्यूनंतर त्यांनी गांधीयुग चालू झालं तेव्हा त्या युगात त्यांनी काँग्रेसचं एक जोरदार काम करायला चालू केलं. म्हणजे जेव्हा टिळकांच्या मृत्यूनंतर एक पैसा फंड म्हणजे काँग्रेसला मेंबर करायचे होते, एक रुपयात एक मेंबर असे गांधीजींचं टा टार्गेट होतं पन्नास लाख मेंबर करायची. त्याची सभा नारळी बाग म्हणून आहे वसईला, त्या बागेमध्ये घेण्याचं काम के गांधीजींनी केलं होतं. त्या कार्यक्रमाचे गांधीजी स्वतः आले होते. त्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष अण्णासाहेब वर्तक होते आणि त्या अण्णा त्यावेळेस त्यांनी स्वतःहून त्यावेळेस एकोणीसशे वीस साली एक हजार रुपयाची देणगी त्या कार्याला दिली होती.
महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री उभाडे सर यांनी साऱ्यांना अण्णासाहेबांच्या कार्याचा परिचय करून दिला आणि महती सांगितली.
ओळख होती ठाणे जिल्ह्याची, ती ओळख त्यांनी परिपूर्ण बदलली. म्हणून हा प्रेरणा दिन आपण साजरा करायचा. हा प्रेरणा दिन साजरा का करायचा? कारण अण्णासाहेबांनी त्या काळामध्ये, म्हणजे मी जर इथं बघतो की एकोणीसशे चौदामध्ये ते मॅट्रिकची परीक्षा पास झाले आणि एकोणीसशे एकोणीसमध्ये ते ग्रॅज्युएट झाले.
तर विद्यावर्धिनीचे शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष श्री नाईक यांनी मिश्किली भाषणासह सर्वांचे आभार मानले.
आणि बऱ्याच दिवसांनी अभ्यासपूर्ण भाषण म्हणजे काय आणि घटनेसारख्या विषयावर, संविधानासारख्या विषयावरती इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेले विद्यार्थी तास दीड तास बसून राहिले आहेत, हे मला फार क्वचित बघायला मिळते. ते तुमच्या रूपाने आज बघायला मिळालं. मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन. खरं म्हणजे त्यांचं भाषण ऐकल्यावर एक शब्द पण तुम्ही ऐकणार नाही, ताबडतोब उठून जाल अशी भीती मला आहे. भीती एवढ्या करताय की इतक्या अभ्यासपूर्ण पार दिल्ली, नेहरू कुठे कुठे नेऊन आणलं त्यांनी, पालखीवालापर्यंत आणीबाणीपासून सगळ्या गोष्टी फिरवून आणलं. बऱ्याच वर्षांनी, बऱ्याच दिवसांनी या हॉलवर इतक्या सुंदररित्या आपण विषय मांडला, त्याबद्दल आपलं अभिनंदन. आमचे प्राचार्य आणि बंधू यांचं अभिनंदन एवढा करता, आमच्याच लोकांचे आम्ही आभार काय मानायचे, पण योग्य वक्ता आणि योग्य टायमाला आणणं हे योग्य वेळ ज्याला जमते तो संस्थेचा अध्यक्ष असतो. म्हणून बंधू तुमचं अभिनंदन एवढ्या करता की योग्य वेळेला योग्य ठिकाणी योग्य वक्ता आणला. प्राचार्य तुमचं, तिन्ही प्राचार्यांचं आणि तुमचं सगळ्यांचं इतकं चांगलं भाषण ऐकलं. अण्णासाहेबाबद्दल दोन मिनिटं बोलणं भाग आहे, भाग आहे म्हणून नाही, कर्तव्य आहे ते.
अण्णासाहेबांच्या बाबतीत फक्त एकाच वाक्यात सांगेन की शब्द आणि कृती, बोललं तसं वागणं दुर्मिळ आहे, घटनेच्या चौकटीत पण ते बसत नाही. अशा वेळेला अण्णासाहेबांनी आयुष्यभर जे जे बोललं त्याप्रमाणे ते वागले आणि म्हणून अण्णासाहेब थोर आहेत. थोर शब्द हल्ली फार हल्ली शब्दाला अर्थच राहिला नाही. जो उठला तो मार्गदर्शक, थोर, तत्वज्ञ, विचारवंत हे सगळे शब्द पोकळ झाले आहेत. अण्णासाहेबांच्या बाबतीत त्यांचं वागणं असं चांगलं होतं की सगळे शब्द अर्थ होऊन समोर उभे राहायचे.
सोमवार दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाविद्यालयातील राजाणी सभागृह येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, वकील, पत्रकार, शिक्षक, साहित्यिक, कवी, विचारवंत आणि संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.